सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे वंचित बहुजन आघाडीकडून खोपोलीत जल्लोषात स्वागत. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची परभणीत विटंबना करण्यात आली होती. त्यावेळी रस्त्यावर उतरून निषेध करत असताना पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले होते. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला अटक करण्यात आली होती. पोलिसांच्या अमानुष मारहाणीत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत पोलिसांवर गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिल्याने खोपोलीत वंचित बहुजन आघाडीकडून जल्लोष करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होऊन रस्त्यावरच्या लढाईसोबत न्यायालयीन लढाई स्वतः न्यायालयात लढली होती. त्यामुळेच मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने मृत्यूस जबाबदार पोलिसांवर आठ दिवसात गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी करण्याऐवजी राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेले होते. सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत जबाबदार असणाऱ्या पोलीस प्रशासनावर गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिल्याने वंचितच्या कार्यकर्त्यांनी न्यायालयाच्या आदेशाचे स्वागत करण्यासाठी रायगड जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांच्या उपस्थितीत खोपोली शहर अध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर यांच्या माध्यमातून जल्लोषात स्वागत करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.